आमदार prakash aawade आणि rahul aawade आज भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत असं कळतंय. अमित शहा यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे अशी माहिती आहे. गेल्या काही दिवसांपासून दोघांचाही पक्षप्रवेश प्रलंबित होता. मात्र अखेर अमित शहांच्या या महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान जेव्हा ते आज प्रत्यक्ष इथं उपस्थित असतील तेव्हाच त्यांचा प्रवेश होणार आहे. prakash aawade आणि rahul aawade भाजपात प्रवेश करतील. आणि या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, काय नेमकं घडू शकतं आजच्या या पक्षप्रवेशादरम्यान?
रिद्धी, आज सायंकाळी अमित शहा जे आहेत ते kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत. या दौऱ्यामध्ये खरं तर पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख भाजपच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक असणार आणि या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोर्चेबांधणी देखील होणार आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती prakash aawade जे आमदार आहेत इचलकरंजीचे ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी एक माहिती मिळते. त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र rahul aawade हे देखील प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळं नक्कीच आज संपूर्ण अमित शहाच्या दौऱ्यामध्ये हा पक्षप्रवेश जर होणार असेल तर तो महत्वाची घटना मानावी लागेल, कारण तशा हालचाल देखील सुरू असल्याची माहिती मिळते. aawade यांना भाजपमध्ये आजच्या कार्यक्रमाला निमंत्रण देखील आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. त्यामुळं नक्कीच आजच्या या दौऱ्याकडे सर्वांचं लक्ष लागले. रिद्धी.
अगदी जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.